CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
बिलोली तालुक्यातील एक चांगले व्यक्तिमत्व हरवले. आज कैलासवासी पुंडलिकराव बाबाराव सुबनवाड यांचे दुःखद निधन झाले. ते शिक्षणासारख्या पवित्र क्षेत्रात शिक्षक, मुख्याध्यापक व केंद्र प्रमुख म्हणून सेवा केलेली होती. ते भास्कर पतपेढी नायगावचे चेअरमन व संचालक होते. त्यांच्या पश्चात पत्नी, मुलगा, दोन मुली व नातवंडे असा परिवार आहे. अंत्यविधी दिनांक 9 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 10:30 वाजता चिंचाळा येथे आहे. सरांना भावपूर्वक श्रद्धांजली. ईश्वर त्यांच्या आत्म्यास शांती देवो, असे चिंचाळवासियांनी व बिलोली तालुक्यातील सुप्रसिद्ध व्यापारी भागवत लोकमनवार यांच्याकडूनही भावपूर्वक श्रद्धांजली अर्पण करण्यात आली आहे. CT India News करिता प्रतिनिधी जयप्रकाश गोनशेटवाड, नांदेड.